पंधरा शून्य थेट आठ एक शून्य वीस थेट बा शून्य तीन थेट चोवीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या मित्रांनो लाईव्हवरती थोडा वेळ गप्पा मारूया. चला स्वागत आहे. पटापट पटापट कमेंट करा. हम्म. दादा हो, तुम्हाला ब्लू दिलं तर अवघड झालं माझं. सोळाशे चौ सतराशे बासष्ट वर आलो डायरेक्ट.
बेचाळीस शून्य त्रे थेट चौ पं थेट शून्य सत्तेचाळीस शून्य थेट शून्य एक थेट एक शून्य बावन्न थेट त्रे शून्य चौ थेट पं शून्य आठ शून्य सत्तावन्न शून्य आठ थेट एकोण शून्य आठ शून्य आता एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी लाईव्हवरती पटापट.
एक शून्य आघ ला चार न श आठ एक शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. कोणीतरी लाईक केलं असेल जुन्या व्यक्तीने, धन्यवाद दादा. ताई असेल, दादा असेल तर खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. पसीना पुचलो भाई.
आघा लाईक श ते सांगले like subscribe button.
Thank you भाई. आज किसकी मैच है?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बोल भाई बोल, आज किसकी किसकी मैच है? अरे भारत पाकिस्तान मैच है ना भाई, कब है? रविवार को है ना?
हे चॅट पर्याय निर् श कॅ मा कॅ री आठ स थेट दोन शून्य आता पाहत आहेत दोन like.
Thank you so much like केलेलं. चॅनलला पण सबस्क्राईब करा रे भावांनो. खूप न्यू बॉलिवूड गाडी इथे, न्यू बॉलिवूड ट्रॅक्टर आलेला आहे खरंच.
दोन दोन आता पाहत आहेत तीन like.
Thank you thank you like केल्याबद्दल. चॅनलला सबस्क्राईब करा.
थेट स आणि ग्री कॅप कॅप शे शत लाईव्ह आघाडीचे दोन आता पाहत आहेत तीन लाईक. थेट स आ ग्री मा कॅ शे ने चॅट हे Tanveer Sangle like subscribe chat पर्याय बॉट चॅट फील्ड बॉट chat निवडले आहे. निवड यूट्यूब चॅट पर्याय श लाईक हे तन्वीर सांगले लाईक ला श हे Tanveer Sangle ban S L today button. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
Okay okay. अरे भारत पाकिस्तान मैच, मुझे ऐसा मैच बताओ जैसे कि रोमांचक मैच सुनने में अच्छा लगेगा. भारत बांग्ला, भारत श्रीलंका, टफ मैच होना चाहिए.
हे चॅट पर्याय ने शे कॅ मा कॅ घ आणि स थेट ती दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
एकदम आपल्याला पाहिजे मॅच पाहिजे आपल्याला जबरदस्त.
ते चालू करू.
पाजले जाईन ना.
आज पाणी बाजून गेलं पुन्हा तिसरा वाजते मग तू बाप आला तर अन्य आला तर पुन्हा मोटर सोडणं पडेल. हे पाणी बाजून कर चालू.
चार शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. चार थेट स आ कॅ कॅ शे चॅट हे Tanveer Sangle India Pakistan tomorrow button.
Okay okay, वहीच तो मॅच पाहिजे रे आपल्याला,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वहीच तर मॅच पाहिजे आपले को.
हे चॅट ने शे कॅ मा कॅ र घ आ स थेट पाच आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, कमेंट करा आणि तुमचे चॅनल असेल तर सांगा. ऐसा रोमांचक मैच बताओ, इंडिया तो विन है भाई, क्योंकि वो क्या कौन सा कैप्टन है सूर्य कुमार यादव के क्या मालूम है कौन है रे बाबा. कैप्टन सूर्य कुमार यादव के नेतृत्व में मैच, कौन कैप्टन है क्या मालूम राव.
सतरा आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी लाईक करा पटापट, कमेंट करा,
बारा आता पाहत आहेत तीन लाईक.
चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो नवीन असाल तर.
थेट आठ श हे Tanveer Sangle India Pakistan tomorrow button.
Okay okay,
सक हे Tanveer Sangle India tomorrow India win button.
हाँ इंडिया वो टुमारो इंडिया भी नहीं, मुझे तो
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मुझे तो ऐसा लगता है भाई, क्योंकि मुझे पहले मैच अच्छी लगती थी, अच्छी लगती थी क्योंकि युवराज सिंह बॉलर था. युवराज सिंह के बिना कुछ भी मजा नहीं भाई. युवराज सिंह, मोहम्मद कैफ, मोहम्मद कैफ तो पुराना है, युवराज सिंह
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
युवराज सिंग, दिनेश कार्तिक,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रवींद्र जडेजा पण जुराना जुना पुराणा आहे. गौतम गंभीर, गौतम गंभीरने तर संन्यास घेतला भाऊ.
निर् शेअर कॅम माय कॅ री आ स थेट स सव्वीस आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या, पटापट पटापट कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. अरे भो, जेव्हा रॉबिन उथप्पा भरती झाला होता, भारत आणि इंग्लंड मॅच होती फायनल दोन हजार सातला, सतरा एप्रिलला. बापरे, त्यानं तर चांगलं धो धो काढलं होतं भाऊ. पहिल्याच स्टार्टिंगला त्याने चौऱ्याऐंशी रन बनवले.
सम आ री कॅ कॅ श चॅ हे Tanveer Sangle S Yadav C A button.
हा.
हे Tanveer Sangle S Yadav C C बटन.
हो, या सूर्यकुमार यादव.
सक्रिय करण्यासाठी Double tap. हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. नि शेअर कॅ मा कॅम री ग् आणि थेट सात नऊ आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट, चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर कमेंट करा.
थेट आणि री कॅ मा कॅ श नि च हे Tanveer Sangle India Pakistan India win button.
हाँ भाई, अरे भाऊ, जब रॉबिन उथप्पा आया था ना भाई, तो बहुत धोया था उसने.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे Tanveer Sangle India Oman India win button.
हम्म.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओमान देश कच्चा है रे यार, कच्चे देश के साथ कोई भी खेल सकता है, कोई भी जीत सकता है रे भाई. तुझे मालूम है क्या?
तन्वीर हे चॅट पर्याय हे तन्वीर हे चॅट पर्याय ने शेअर कॅ कॅ आठ स थेट नऊ तीन आता पाहत आहेत चार लाईक. नऊ मी तीन आता पाहत आहेत चार लाईक. न थेट स आ री कॅ श च दो संदीप राजे रामराम साडू बटन.
राम राम दादा, राम राम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. काय भाऊ, आता जुने मित्र विसरले पण तुम्ही येतात बरं का दादा. माणूस खूप छान भेटला, तुमचा स्वभाव पण खूप छान आहे.
दोन Tanveer Sangle India United India win नऊ विकेट्स बटन.
हा ना.
हे Tanveer Sangle India United India win नऊ विकेट्स हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हा भाई. तर कसं असतं संदीप दादा, तुम्ही झाले, आपले ते सर झाले, येतात थोडा वेळ का हो गप्पा मारायला येतात आपले श- सोबत.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि ते उडान इंडिया दादा, हे सगळे येतात. सर पण खूप छान बोलतात. मला खूप आवडतो सरांचा स्वभाव.
हे चॅट निर शेअर कॅम माय कॅमे री ग्री आठ स थेट तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
धन्यवाद संदीप दादा लाईक केल्याबद्दल.
दहा मी थेट यूट्यूब चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. श लाईक हे तन्वीर सांगले इंडिया you
हम्म.
अकरा मी एक आता पाहत आहेत पाच लाईक. अ थेट थेट शून्य आघाडीचे शून्य आता पाहत आहेत पाच लाईक.
शांत बेसणार रे.
अक दोन आता पाहत आहेत पाच लाईक. बा थेट आठ मा कॅम शे चॅट हे Tanveer Sangle India United India win नऊ विकेट्स बटन.
अरे बाबा, बहुत बार बताया रे तूने.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मुझे मालूम है, न्यूज सुनता हूँ मैं, मेरे पास रेडियो है, कॉमेंट्री सुनता हूँ मैं.
हे चॅट पर न शे कॅ कॅ आठ स थेट एक आता आघाडीचे एक आता पाहत आहेत पाच लाईक. बारा एक आता पाहत आहेत पाच लाईक.
ब थेट स आण ग्र र कॅ म कॅ श न मेसेज मागे घेतला बटन हे तन्वीर सान हे मेस चॅट निर् श चॅट हे
मैसेज डिलीट मत करो भाई,
Tanveer Sangle, face purple crying, face purple crying.
रडो मत.
हे
Tanveer Sangle, face blue smiling, face.
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
Thank you.
नि शे कॅ र आण स थेट पाच आता पाहत आहेत पाच लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा.
दोन आता पाहत आहेत पाच लाईक. तेरा थेट स आण र कॅ शे नि च हे
Tanveer Sangle, L, face blue wide eyes, face blue wide.
Thank you,
हे Tanveer Sangle Y T Y T Y T Y T Y T Y T button.
thank you भाई. तुझे दोन हजार सात का world cup मालूम है क्या? नहीं, विश्व कप ट्वेंटी ट्वेंटी दक्षिण अफ्रीका में हुआ था.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बहुत छोटे थे तुम.
हे चॅट पर न शे माय कॅम र ग्री आणखी स थेट चौदा दोन आता पाहत आहेत पाच लाईक. च थेट स आण री कॅ मा कॅ श न च हे तन्वीर सांगले एस वी साय बटन.
हम्म बाबा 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 बाबा, युवराज सिंह ने बहुत धोया था रे वो, छह बॉल में से सिक्सर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ऐसा कोई खेला है क्या मैच?
हे तन्वीर हे चॅट पर ने शे माय कॅ री ग्री आण स थेट च दोन आता पाहत आहेत पाच लाईक. प स आण ग्र कॅ मा कॅ श ने च हे तन्वीर सांगले इंडिया विनेश कॉ बटन.
हाँ हाँ, दो हजार सात में, दो हजार दोन हजार सातचं बोलतोय रे मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जेव्हा भारत आफ्रिका मॅच, भारताची मॅच झालती का आफ्रिकामध्ये फायनल? नाही नाही, ऑस्ट्रेलियाचं सेमी फायनल.
हे चॅट पर्याय ने श कॅम माय कॅम र ग आण स थेट पण दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
हम्म, अरे बापरे, का तपलं रे बाबा फरची. चला गाडीवर.
पण दोन आता पाहत आहेत पाच लाईक. थेट आणि ग कॅ चॅट भागवत कोकाटे कुठून बोलता भावा बटन सूचीमध्ये आहे एकवीस आयटम.
माझं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. कोकाटे साहेब नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भाऊ. तुमचा परिचय द्या, तुम्ही कुठून बोलता, तुम्ही मित्र आहात आपले.
Tanveer Sangle India Pakistan button.
हाँ, वो फाइनल था रे दो हजार सात में, जब जब भारत पाकिस्तान मैच हुआ था ना, वो फाइनल था.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs>
हे तन्वीर सांगले हे बटन.
हम्म.
सक्रिय करण्यासाठी डबल हे चॅट पर ने कॅमेरा माय कॅ रीट री आणि स थेट एक आता पाहत आहेत पाच लाईक स थेट स आणि री कॅ म कॅ श ने च हे तन्वीर सांगले रेन बटन.
कोकाटे साहेब, लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. नाही नाही, रेन नाही है.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म. जब भारत ऑस्ट्रेलिया, इरफान पठान.
हे चॅट श कॅ माय कॅमेरा रीट ग्री आणि स थेट एक आता पाहत आहेत पाच लाईक. सत एक आता पाहत आहेत पाच लाईक. सतरा मिनिटे एक आत थेट स आठ री कॅ म कॅ श च हे Tanveer Sangle India Australia A R Sharma Virat Kohli button.
हम्म, अरे वो नहीं रे, जब दो हज़ार सात में जब मैच हुआ था ना, तब बॉलर ऐसे थे भाई, इरफान पठान, यूसुफ पठान, फिर वीरेंद्र सहवाग ओपनर, सचिन तेंदुलकर, युवराज सिंह, गौतम गंभीर, सौरभ गांगुली, रॉबिन उथप्पा, महेंद्र सिंह धोनी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट प न श री ग्री आ
हम्म,
चौथी.
स थे अ
हा,
आता मी पाच.
दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
असे प्लेयर होते तेवढे पहिले भारी भारी. आता यार मजा पण नाही तेवढी. अरे भाऊ, सेहवाग कधी उतरला समजा बॅटिंगला तर पहिल्याच बॉलमध्ये दनादन वाजून द्यायचा. करू या मरू.
आठ दोन आता पाहत आहेत सहा लाईक. थेट आणि कॅ मा कॅ शे ने दो भागवत कोकाटे. तुमचं गाव भोकरदनच्या कोणत्या साईडला आहे बटन.
भोकरदनच्या पुढं म्हणजे दानापूरच्या पुढं, तिकडे दानापूर, मुरतड, देहेड, देहेड मुरतड.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. आणखी रि कॅ माय कॅ श चा हे Tanveer Sangle India Australia A R Sharma Virat Kohli button.
अरे हो बाबा.
सक्रिय हे अजय माने राजू मामा मेसेज करतात का नाही बटन.
करतात ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो, करतात रे भाऊ. अजय भाऊ, खूप खूप स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्ह वरती. राजू मामा कोणते चॅनलचं? नाही नाही, करतात ना. काय कोणते I D नम नम नेमकं कोणती?
चॅट प ने श कॅ मा कॅमे रि ग्री आणखी समाप्त थेट.
तू तर विसरलाच रे भाऊ. काय भाऊ, तुझं काही नाही आता.
तीन आता आघाड तीन आता पाहत आहेत सहा लाईक.
लाईक कर भाऊ लाईव्हला अजय भाऊ. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. हम्म.
वी थेट स आण रि मा कॅ श च दो अजय माने आमचे मामा आहेत. तुमचं नाव काढत असतात बटन.
हो हो बर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो ना, हो हो. काय भाऊ, तू विसरला भाऊ, पण ते नाही विसरले. तू तर लय विसरून जातो मित्राला. हो म्हणे, मित्र मित्र आहे म्हणे तू. तू पूर्ण विसरून गेला रे भाऊ.
दो चॅट ने श कॅ कॅ रि ग स थेट वी एक आता पाहत आहेत सात लाईक. थेट स आण ग कॅ मा शे निर चॅ हे Tanveer Sangle in Australia Ashes लाय बटन.
हम्म.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट पर ने कॅम कॅ री ग आ स थेट एक एक आता पाहत आहेत सात लाईक. थेट स आण ग्री री कॅम माय कॅ शे हे Tanveer Sangle task much India Australia A button.
हम्म.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जब लास्ट में वनडे था ना वो मुंबई का, तो इंडिया हार गए थे, ट्वेंटी ट्वेंटी जीत गए थे. तब महेंद्र सिंह धोनी की कैप्टनशिप था रे वो.
आणि धोनीच्या शिफ्टमध्येच क- धोनीच्या कॅप्टनशिपमध्ये तेव्हा भारत पहिल्यांदाच अं, म्हणजे विश्वकप गे- विश्वकप खेळण्यासाठी गेला होता आफ्रिकाला. आणि भारतानंच तो विश्वकप आणला आफ्रिकामध्ये. तो दक्षिण आफ्रिकाला मॅच होता दोन हजार सातला. आहे आपण वर्ल्ड वर्ल्ड कप हारलो तो दोन हजार सातला, लय वेगळं झालं तरी खरंच. म्हणजे तेव्हा राहुल द्रविड कॅप्टन होता, राहुल द्रविड.
चॅट प ने श कॅ मा कॅ री आठ स शून्य आता पाहत आहेत सात लाईक. बावीस शून्य आता पाहत आहेत सात लाईक.
बाय बाय मित्रांनो, कोणी येत नाही, जाऊ द्या.
बावीस एक आता पाहत आहेत सात लाईक. ते ते एक आता पाहत आहेत सात लाईक. ते थेट समाप्त. ब.